C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आज कवठे महांकाळ तालुक्यामधील आरेवाडी बिरोबा देवाच्या दर्शनासाठी माननीय श्री ओबीसी नेते लक्ष्मण हाके सर यांनी बिरोबा देवाचे दर्शन घेऊन अखंड महाराष्ट्रातील ओबीसी समाज एकत्रित येण्यासाठी भाषण केले. एकंदरीत पाहता ओबीसी समाज हा आपल्या पाठीशी आहे हे त्यांनी दाखवून दिले. आज या आरेवाडीच्या बिरोबा देवाच्या दर्शन घेऊन त्यांनी त्याचबरोबर सर्व आरेवाडी गावातील पुजारी बिरोबा देवाचे उपस्थित होते आणि लक्ष्मण हाके सर यांचे एकच बिरोबाचरणी मागणी झाली, माझ्या लढाईला बिरोबा देवाने यश द्यावे अशी मागणीने बिरोबा देवाचे दर्शन घेतले. आणि यावेळी कवठे महांकाळ पंचायत समितीचे माजी उपसभापती जगन्नाथ आबा कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र कोळेकर, वसंत गुरुजी सर आणि आमचे सर्वेसर्वा अमोल पांढरे देशप्रेमी न्यूजचे मुख्य संपादक हेही या ठिकाणी उपस्थित होते. सर्व लक्ष्मण हाकेप्रेमी आरेवाडी बिरोबा बनामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले आहेत. यांचे आभार हाके सरांनी मानले. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, आरेवाडी.
मंदिराच्या पायाभरणीचा शुभारंभ स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंनीच केला. आपल्या आरक्षणाचं बायफर्केशन बीजे एटी थ्री हे बनवण्याच्या कामी सुद्धा माननीय अण्णासाहेब डांगे असतील, शिवाजीराव बापू शेंडगे असतील, गोपीनाथरावजी मुंडे असतील, दिबा पाटील असतील आपल्या रायगडचे, या सगळ्या मंडळींनी तुमच्या आमच्या हिताचं संरक्षण करण्यात. गुरुजी नमस्कार, स्वागत आहे. तर या सगळ्या मंडळींनी तुम्हाला आम्हाला शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला तुम्हाला आम्हाला जे आरक्षण दिलंय त्याचं संरक्षण व्हावं. आता मी जास्त पुढे बोलत नाही, कारण मी बिरोबाच्या मंदिरात आहे, मंदिराच्या समोर आहे, मला बहाणे आता आता आज इथं मेळावा पण होणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याचं सोनं लुटणारच आहात. पण मी त्याच्याही पलीकडे, त्याच्याही अगोदर माझ्या या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं या माझ्या आरेवाडीच्या बिरोबाची संस्कृती या महाराष्ट्राच्या पटलावरती दिसली पाहिजे, एकी दिसली पाहिजे. आपलं कपाळ किंवा भंडारा लावलेलं कपाळ या महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. आणि कुणी जर आपल्या आडवं जाण्याचा प्रयत्न केला, अरे धनगर जर जागी झाली तर आपलं काही खरं नाही. आता दुर्दैवानं आपण किती दिवस झालं जागी झाली पाहिजे, जागी झाली पाहिजे, जागी झाली पाहिजे. बीके कोकरे पासून सुरुवात झाली. माझ्या आरेवाडीच्या या बनामध्ये बीके कोकरेंनी यशवंत सेनेचा बोर्ड लावला होता. आम्ही हाफ चड्डीवरती, हा इथं मागच या कामाबाईच्या मंदिराजवळ भला मोठा बोर्ड होता. बीके कोकरेंनी हे स्वप्न पाहिलेलं होतं. बीके कोकरेवर तुम्ही आम्ही प्रचंड प्रेम केलं. पुन्हा महादेवजी जानकर होते, आता पडळकर साहेब आहेत. ही आपल्यातली माणसं तुम्ही आता सगळ्या लोकांनी जे मनोगत व्यक्त केलं, आपली माणसं मोठी झाली पाहिजे. कोण कुठल्या पक्षात आहे ते नंतर बघू, माणसं पुढे आली पाहिजे, समाजाची सेवा झाली पाहिजे. आणि माझ्या बिरोबाच्या चरणी माणसं आली की सगळा समाज मला इथे एकत्र बघायला भेटतो. आता या माणसाला प्रत्येकाला भेटायला जायचं म्हणजे प्रत्येकाच्या गावाला जावं लागेल. आज दसरा कालावधीमध्ये झाडपिढीला येणारी माझी गोळी बाबडी माणसं बिरोबाची सेवा करता करता एकमेकाबरोबर संवाद साधतात. तू कुठल्या गावचा, मी कुठल्या गावचा, तू तिसंगीचा का, तू कोर्टीचा का, का नावं घेतो मी? झाड पिढी नावाचा हा जो प्रकार आहे तो तुमच्या आमच्यामध्ये एकोपा वाढवणार आहे.
यांच्या नावानं
वर्षभरामध्ये तुम्ही आम्ही जो जीवन जगतो, संसाराचा संघर्ष करतो, त्या संघर्षामधून एक सात दिवसाचा कालावधी माझ्या बिरोबाच्या मनामध्ये, माझ्या देवा देवाच्या सानिध्यामध्ये मला राहायला मिळतंय. आणि एक वेगळंच हे आध्यात्मिक पावर आहे. आता कोणी काय म्हणेल, कोणी काय म्हणेल, ही आध्यात्मिक पावर आहे, ही ऊर्जा निर्माण करणारी पावर आहे. पण मी माझ्या बिरोबा मनामध्ये आलेल्या सगळ्या लोकांना सांगेन, आपल्या मुलाबाळांना शिकवायचंय, मुलाबाळांना दहावी बारावीतून शिक्षण थांबवायचं नाही. आपण चांगल्या पद्धतीने जगूया, व्यसनाधीनता थोडीशी बाजूला ठेवूया, आपल्या लेकीबाळींना, आपल्या घरातल्या माता भगिनींना चांगली संस्कृती निर्माण करूया. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर सुधारलेलं असू शकत नाही. तुम्ही आम्ही कष्ट करू, तुम्ही आम्ही काबाड कष्ट करू, पण आपल्या घरातल्या लेकीबाळींना, मुलींना, मुलांना चांगलं शिक्षण देऊ, हा संकल्प तुम्ही आम्ही करूया. मी तुम्हाला दसऱ्याच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. बोलता बोलता मला वाटतं पाच दहा मिनिटं बोललो आणि आता अमोलजीकडे उभे राहिले म्हणजे मला बोलावंच लागतं, कारण त्यांनी अगोदर सांगितलं मी मला मी आता देवाचं दर्शन घेऊन तसाच जाणार आहे. महाराष्ट्र फिरायचं, महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाती जागा करायच्या. आपल्या सारखीच माणसं या महाराष्ट्रामध्ये आजही शोषित, वंचित, पीडित आहेत. त्या सगळ्या लोकांना एका हारामध्ये सगळ्यांना गुंफायचंय, हा बहुजन एकत्र करायचा आहे आणि महाराष्ट्राच्या राजसत्तेकडे आपल्याला जायचंय. एवढा मी आशावाद तुमच्या समोर व्यक्त करतो. आणि माझ्या बिरोबाच्या मनामध्ये तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि देवा बिरोबाराया, तू फक्त आम्हाला आशीर्वाद दे. तू घोड्यावरचा देव आहे, हातात तलवार आहे, माझ्या खंडोबाच्या हातात खंडा तलवार आहे. दुर्जनांचं मार्जन करण्यासाठी, राक्षसी प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसांचा, गोरगरिबांचा, शोषितांचा, कष्टकऱ्यांचा, दीनदलितांचा, भटक्या विमुक्तांचा हक्क अधिकार टिकवण्यासाठी माझ्या या बिरोबाच्या सगळ्या भक्तगणाच्या पुजाऱ्यांच्या साक्षीनं बिरोबा देवासमोर मी मागणं मागतोय की ह्या आमच्या मागण्या पूर्ण कर आणि आमच्या लढाईला बळ दे. एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जसं आमच्या या माणदेशामधला, आमच्या पशुपालकांचा, आमच्या धनगर बांधवांचा, बहुजन बांधवांचा आराध्य दैवत जर कुठलं म्हटलं तर आरेवाडीचा बिरोबा. आता सांगली असू द्या, सोलापूर असू द्या, कोल्हापूर असू द्या, सातारा असू द्या, कर्नाटकामध्ये दोन चार जिल्हे, अगदी बिदर, भालकी, विजापूर, बेळगाव, अगदी इकडं लातूर, दोन तीन राज्यामधून भक्तगण या आरेवाडीच्या बिरोबाच्या मनामध्ये येतात. असा हा आमचा बिरोबा, आमचा घोड्यावरचा देव आहे आणि घोड्यावरचा देव असणारा, हातामध्ये शस्त्र असणारा, अन्यायावरती, आसमानी सुलतानी संकटावरती मात करून.
पवित्र काम करणारा, चांगल्या सज्जन माणसांचं, गावाच्या वेशीचं संरक्षण करणारा हा आमचा गुरुदेव आहे. कोळेकर साहेब, या आरेवाडीच्या आपला जो दसरा असतो, घटस्थापना असते, या नागझिऱ्याच्या पाणी घेऊन या आपल्या आरेवाडीला या शिवेवरचा जेव्हा आपण गडयाला काढतो, हे खूप मोठं पवित्र असं हे क्षेत्र आहे. या पवित्र क्षेत्रामध्ये या आपल्या परिसरामध्ये सगळी लोक येतात, आपलं जीवन जगण्यासाठी या बिरोबाचा आशीर्वाद घेतात. आणि तुमच्या मंडळींचं आणि या परिसरामधल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक समाजातल्या माणसांचं एक ऋणानुबंध आहे आणि हे ऋणानुबंध पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पुढे घेऊन जायचं. या महाराष्ट्रामध्ये खरी संस्कृती महाराष्ट्राची कुठली? तर आमचा आरेवाडीचा बिरोबा, आमच्या ओव्या. आणि या महाराष्ट्राची संस्कृती ज्यावेळी देशाच्या पातळीवर दाखवायची वेळ आली, पंडित जवाहरलाल नेहरू, यशवंतराव चव्हाणांना म्हणले की आपल्याला लाल किल्ल्यावरती परेड दाखवायची, प्रत्येक राज्यात त्यांची त्यांची संस्कृती आली पाहिजे. अमोलजी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी यशवंतराव चव्हाणांना सांगितलं, यशवंतराव चव्हाणांनी आणि वसंतदादा पाटलांनी महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची तर काय दाखवायचं? तर आमचं गजनृत्य, आमच्या आरेवाडीची लोक आणि फक्त आरेवाडीची
देवाच्या नावानं
आपला संतोषा बिरोबाची तिथले दडस मंडळींचं गजनृत्य एकदा तिकडचं जातं, एकदा आरेवाडीचं जातं. म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची वेळ येते त्यावेळी माझ्या बिरोबाचं नाव, आमच्या ओव्या, आमचे गजनृत्य, आमचा ढोल, रांगडा माणूस, अशी शरीरयष्टी असणारा माणूस, पैलवान असणारा माणूस गळ्यामध्ये लाकडी कड्याचा ढोल अडकवतो आणि ज्यावेळी कैपट वाजवतो त्यावेळी खरी महाराष्ट्राची रांगडी संस्कृती दिसते. महाराष्ट्रामधला एखादा चित्रपट यावा तर त्या चित्रपटामध्ये धनगरी ओवी दाखवल्याशिवाय, आमचा ढोल वाजवणारा डिंबाड्या दाखवल्याशिवाय या महाराष्ट्राचा चित्रपट पूर्ण होत नाही. आता ही झाली तुमच्या आमची संस्कृती. तुमच्या आमच्या भागामध्ये खिलार आहे, तुमच्या आमच्या भागामध्ये आता माडग्या मेंढीचं तुम्ही प्रदर्शन भरवलंय, याला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं पाहिजे. कशाचं स्वरूप? जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं पाहिजे. आणि हे स्वरूप प्राप्त होत असताना आपण महाराष्ट्र शासनाकडे, पशुसंवर्धन खात्याकडे रितसर निवेदन देऊ. आता आपल्या या बनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण होते, बांधकाम होते, वृक्षारोपण दरवर्षी आहे, दरवर्षी तेवढीच लावली जातात आणि दरवर्षी तेवढीच वाऱ्याने पडून जातात. कारण आपण माणदेश परिसरामध्ये आहोत आणि आपल्याला जो परतीचा मान्सून आहे दसऱ्याच्या काळात तेवढाच पाऊस, पुन्हा काय पाऊसच पडत नाही. म्हणून माझ्या या परिसरामधली माणसं मुंबईला जातात, पुण्याला जातात, सांगलीला जातात, हर एक ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं नशीब काढायला माणसं.
बाहेर जातात. आता आमच्या आरेवाडीचा बिरोबा आता मुंबईला घेऊन गेले लोक. अमोलजी, आमच्या या महाराष्ट्रामधली, आमच्या महादेशामधली, आमच्या आरेवाडीचा बिरोबा मानखुर्दला आहे, गोवंडीला आहे, शिवाजीनगरला आहे, कळंबोलीला आहे, घाटल्यात आहे. आणि कधीतरी मुंबईमध्ये एखाद्या लॉजला मुक्कामी राहिलो, आपली माणसं तिकडे गेली तर आपला देव सुद्धा तिकडे घेऊन गेली. मायाकाचं मंदिर सुद्धा तिकडे बांधली. देश, देव, धर्म आणि माझ्या समाजावरती, माझ्या दैवतावरती प्रेम करणारे तुम्ही आम्ही माणसं आहोत. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला एकत्र यायचं, संघटित व्हायचं, शिक्षण घ्यायचं, आपल्या या सगळ्या माणसांमध्ये एकोपा निर्माण करायचा आहे. आता जातीपातीच्या पलीकडे जाऊन एकोपा निर्माण करायचा आहे. आज मी आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये आलो. मी ज्यावेळी या लहान मुलांना
C K news मराठीचे संपादक माननीय श्री चंद्रकांत खरात यांचे मी विशेष आभार व्यक्त करतो. माणदेश प्राईम आपण सर्वजण बघत असतो. माणदेश प्राईमचे माझे मित्र माननीय श्री सचिन सिंगाडे सर, माझे सहकारी पत्रकारितेच्या प्रांतातले माननीय श्री दादासाहेब वाक्षी यांचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं विशेष आभार व्यक्त करतो. चंद्रकांत खरात साहेब, पुन्हा एकदा धन्यवाद. सचिन दादा, पुन्हा एकदा धन्यवाद. तुमच्याशिवाय आमचा आवाज सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून तुमचं विशेष आभार. त्याचबरोबर जगूआबाचं आणि आपल्या रामचंद्र पाटील साहेबांचं आणि आपल्या वसंत कोळेकर गुरुजींचं देखील मी विशेष आभार व्यक्त करतो. पैलवान दगडू हजारे, आमचा साहित्यिक, जरा हाके सर याचा एक सत्कार करा. पैलवान इंजिनियर माननीय श्री समाधान कोळेकर साहेब, मी नेहमी मी आणि हाके सर आम्ही चळवळीमध्ये वाढलेले कार्यकर्ता आहोत. मला या ठिकाणी विशेष
लक्ष्मण हाके सरांना आपल्याला काय संदेश द्यायचा आहे, विशेष करून ओबीसी समाज बांधवांना सर काय संदेश द्याल?
माझा धनगर बांधवांना माझी एक विनंती आहे, गावगाड्यामधल्या आपल्यासारख्याच माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, पुरा, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, मुस्लिमांमधले परत सर्व ओबीसी, या सगळ्या लोकांना आपण आपल्या बरोबर घेतलं पाहिजे. फक्त आपली एकट्याची लढाई लढायला गेलो, उद्या निवडणुका लागल्या तर आपल्याच माणसाच्या दारात आपल्याला जावं लागेल. वाड्या वस्त्यावरती तुम्ही एक नंबरला मतदान घेणारी माणसं गावठाणामध्ये आली की ती कुणाला तरी दुसऱ्यांना मतं देत असतात. या सगळ्या बांधवांना विश्वासात घेतलं पाहिजे, ओबीसीची लढाई लढली पाहिजे, ओबीसीचं आरक्षण टिकवलं पाहिजे. गावगाड्यामध्ये कुठेतरी आपला एखादा सरपंच होतोय, पंचायती मेंबर होतो, झेडपी मेंबर होतो. ज्यावेळी विधानसभा आणि लोकसभेची वेळ येते त्यावेळी बहुसंख्येनं असणारं तुमचं प्रतिनिधित्व ना तुम्हाला कोण तिकीट देतं, ना कुठला पक्ष विचारतो, ना कुणीही तुम्हाला कोणीही किंमत देत नाही आणि तुम्हाला गृहीतही धरलं जात नाही. गावागावातल्या पाहुण्या रावळ्यांना आता सांगावा द्यायचा, गावागावातल्या पाहुण्या रावळ्यांना आता आपण सांगावा द्यायचं की बाबा आम्ही हे धरले, आता तू पण ते धर. आजपर्यंत अनेकांसाठी केलं, आता आपल्या जातीसाठी करू, आपल्या पातीसाठी करू, आपल्या ओबीसीसाठी करू, आपल्या भटक्या विमुक्तांसाठी करू. आपण बिरोबाच्या बनामध्ये आल्यानंतर ज्या भावनेनं वागतो, ज्या एकीनं वागतो, सात दिवस झाडपिडा झाडपिढी ज्या भावनेनं इथं आपण साजरी करतो त्याच भावनेनं या लोकशाहीमधला जो सण उत्सव आहे, ज्या पद्धतीनं बिरोबाची यात्रा आपण साजरी करतो त्याच पद्धतीनं आपण निवडणुका साजऱ्या करूया आणि आपल्या पुढच्या पिढ्यांचे हक्क अधिकार वाचवूया, एवढा मी आशावाद तुमच्या समोर.
एक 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 जनतेचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे आता व्यक्ती नसून तो एक विचार झालेला आहे आणि माणसाला काठीनं मारता येतं पण त्याच्या विचारांना काठीनं मारता येत नाही. माणसावरती हल्ले केले जाऊ शकतात पण त्याच्या विचारावरती हल्ले करता येत नाहीत. माणसाला संपवता येतं पण त्याचे विचार संपवता येत नाहीत. हे काही लोकांना कळत नाही. लक्ष्मण हाके हा एक विचार आहे आणि त्यांच्या विचारावरती हल्ले होत आहेत आणि जितक्या ताकदीनं हल्ले होत आहेत तितक्याच ताकदीनं लक्ष्मण हाके सर त्यांना सडेतोड उत्तर देत आहेत. काय सांगाल सर या या अशा दळभद्री लोकांना?
नाही नाही ह्या लोकांनी आजपर्यंत आमच्या चार पिढ्यांचं शोषण केलंय. आजपर्यंत आम्हाला डोंगराच्या कुशीनं किंवा गावागावात आमच्या पै पाहुण्यात आमची भांडणं लावलेले आहेत, भावकी भावकीत भांडणं लावलेले आहेत, त्याच्याही पलीकडे जाऊन आमच्या ओबीसी मधल्या जाती जातीत भांडणं लावलेले आहेत. आणि आम्ही आमच्या कशासाठी भांडत बसलो तर सरपंच पदासाठी भांडत बसलो, सोसायटीच्या अध्यक्ष पदासाठी भांडत बसलो. आम्ही गावगाड्यामध्ये कशासाठी भांडत बसलो तर समाज मंदिरासाठी भांडत बसलो, एखाद्या रस्त्यासाठी भांडत बसलो. पण महाराष्ट्राच्या ज्या तिजोरीची चावी आहे, तेरा चौदा करोड जनतेच्या दायित्वाचं जिथं धोरण ठरतं त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मात्र, त्या मंत्रिमंडळामध्ये मात्र आमची माणसं दिसत नाहीत, तिथं भांडताना दिसून येत नाही, तिथं आपला हिस्सा मागितला जात नाही. आपला हिस्सा जर आपल्याला मिळाला तर आपण एवढी मोठी प्रगती करू शकतो. काही ठराविक लोकांनीच आपल्या डोक्यावरती बसून आपला हिस्साचं सगळं आपल्या आपल्या ताटात ओढून घेतलेलं आहे, कोपरापर्यंत वगाळी येऊपर्यंत ओरपलेलं आहे. आणि तुम्ही आम्ही माणसं मात्र स्वतःच्या जीवावरती कष्ट करतोय. माझ्या मेंढ्याचा कळप मला जगवला पाहिजे, माझ्या गाईचा गोटा मला जगवला पाहिजे, माझ्या शेतातलं काम मला केलं पाहिजे, पण त्याला कधी अनुदान भेटलं नाही, कधी शासनाची कुठली मदत भेटली नाही, त्याला कधी कुठली कुठल्या ह्या सगळ्या, आणि आपणच पैसे आहेत ना, आपलेच पैसे आहेत ना ते, पण आपण जिथं जायला पाहिजे आपल्यात एकी नसल्यामुळं, आपल्यात थोडंसं अज्ञान असल्यामुळं आणि तुम्ही आम्ही डोंगराच्या कुशीला असल्यामुळं आपण कधी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी, मुंबईला गेलो पण कष्ट करायला गेलो, मुंबईला गेलो पण शारीरिक श्रम करून आपलं जीवन कसं जगता येईल याचा आशीर्वाद घेऊन या महाराष्ट्रामधल्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढायला तयार.
आज आम्ही बघितलं, तुम्ही ज्यावेळेस इथं तुमचं आगमन झालं त्यावेळेस हजारो लोक तुमच्या तुमच्यासोबत सेल्फी घेत आहेत, तुमच्या पाया देखील पडतायत आणि प्रचंड प्रतिसाद तुम्हाला मिळतोय. काय आहे?
नाही नाही प्रतिसाद म्हणजे आम्ही फक्त व्यक्त होतोय, बोलतोय. आम्ही कुठल्या आमदार खासदाराची पोरं नाही, आम्ही कुठल्या जागीरदार वतनदाराची पोरं नाही. आजही गावगाड्यामध्ये हजारो लाखोच्या संख्येनं असणारा तरुण आजही या माझ्या तरुणाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आजही त्याला संधी भेटत नाही. आजही त्यात पैलवान असणारी मंडळी आमची.
आजही त्यांना चांगल्या पद्धतीची क्रीडा अकॅडमी भेटत नाही, आजही त्यांच्या कलागुणांना वाव भेटत नाही. आजही ऑलिम्पिकमध्ये जगात एक नंबर देश असलेला भारत देश लोकसंख्येनं आजही त्यांना पाच ऑलिम्पिक आणता येत नाहीत. पण माझ्या आरेवाडी परिसरातल्या लोकांना जर कुस्तीमध्ये, रेसलिंगमध्ये जर व्यवस्थित ट्रेनिंग मिळालं तर आमचीच पोरं नाही जर पाच ते दहा ऑलिम्पिकमध्ये पदकं आणली तर माझं नाव दुसरं. कारण आमच्या लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच इथल्या लोकांचा दुजाभावाचा आहे. कारण ज्या लोकांना आम्ही आजपर्यंत प्रतिनिधी नेमलं, आमदार खासदार नेमलं, त्या माणसाने कारखाने काढण्याशिवाय आणि पाहुण्या रावळ्यांना खिरापत वाटण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. आम्ही डोंगरामध्ये, राणा मळ्यामध्ये सकाळी सहा वाजता विहिरीमध्ये जाऊन डबकी वाजवणार आहे, म्हणजे कुस्त्या कुस्त्या खेळणार आहे. आमच्या गावात आजही तालमी सकाळी शड्डू ठोकण्यानं आमच्या तालमीची सुरुवात होते. पण यांना जर चांगल्या पद्धतीनं यांना जर संधी भेटत नसेल तर हे सगळं टॅलेंट वाया जाते. आज बिरोबा बनामध्ये आल्यानंतर आमची ही माणसं, रापलेल्या चेहऱ्याची माणसं बघितली, कपाळ भरून भंडारा लावलेली माणसं बघितली. त्याच वेळी आम्ही पुण्या मुंबईला गेलो, याच माणसांची प्रतिनिधी तिथे कुठं दिसतो दिसून येत नाहीत. पण ग्रामीण भागामध्ये आले की गावाच्या गाव हजारो तरुणांचा, यंग जनरेशनचा हा थवाच्या थवा बघितला की खूप वाईट वाटतं. हे मायबाप सरकारला कुठेतरी समजावं या दृष्टिकोनातून आम्ही चळवळ करतोय. आणि आरेवाडीच्या बिरोबा बिरोबाच्या बनात आलं की वर्षभरासाठी आम्हाला ऊर्जा मिळते, वर्षभराच्या लढाईसाठी बळ मिळतं. आणि ज्यावेळी जेव्हा केव्हा आम्ही आमच्या भागात येतो त्यावेळी आम्ही बिरोबाचं दर्शन घ्यायला येतो.
एक शेवटचा प्रश्न, अं, तुमच्यासाठी अनेकांनी देवाला साकडं घातलंय बिरोबाला. आता तुम्ही आल्यानंतर आणि अं, तुम्ही आल्यानंतर आम्ही बघितलं की अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या की तुम्ही इथं आलाय, अनेक जणांनी साकडं घातलं, त्यापैकीच अं, अमोल पांढरे सरांनी देखील तुमच्यासाठी अं, साकडं घातलं होतं आणि ते पूर्ण झालं आज.
प्रेम प्रेम जनतेचं.
ते या भावना आहेत त्यांच्या, या भावना माझ्यापर्यंत पोहोचतायत. या भावना माझं मॉरल वाढवण्यासाठी, बळ वाढवण्यासाठी. मी खूप मोठा आहे, मी खूप तज्ज्ञ आहे, पंडित आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही. पण माझ्या भोळ्या भाबड्या माणसांचं प्रेम, मराठवाडा असो, जालना असो, नांदेड असो, लोहा कंधार असो की मुखेड असो, या प्रत्येक भागामधल्या लोकांचं, की आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्रात असो की कोकणातला आमचा डोंगराच्या वर कड्या कपारीला शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये डोंगराच्या कातळाच्या आणि कड्याच्या मध्ये राहणारा माझा गवळी धनगर असो, या प्रत्येक माणसाची भावना आज या डिजिटल क्रांतीच्या माध्यमातून तुमच्या मीडियाद्वारे आज त्यांच्यापर्यंत आम्ही काय बोलतोय, काय व्यक्त होतोय, आपण आहोत कोण, आपल्याला काय बनायचंय, आपली संख्या किती, हे ज्यावेळी वास्तव मी मांडतोय त्यावेळी या महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी आणि पर्यायानं माझा धनगर समाज, या सगळ्या लोकांचं जे प्रेम आहे ते माझं बळ वाढवणार आहे. अजून आपल्याला खूप मोठी क्रांती घडवायची आहे. स्वर्गीय बी के कोकरेंचा वारसा चालवायचा आहे, शिवाजीराव बापू शेंडगेंचं सामाजिक कार्य पुढे घेऊन जायचंय. या सगळ्या गोष्टी इथं आरेवाडीच्या बनात आल्यानंतर आपण माइंड एकदम रिफ्रेश होतं. अगदीच उच्चवर्णीयांच्या किंवा अभिजात लोकांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर आमच्या आरेवाडीच्या बिनो बिरोबाच्या बनामध्ये आलं की आम्हाला आत्मिक बळ मिळतं, आध्यात्मिक बळ मिळतं की जे आमच्या पुढच्या लढाईला आम्हाला वर्षभरासाठी पुरतं.
दोन प्रश्न आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवड.
इकडच्या बाजूला सर मध्ये आकाराम दादा कोळेकर त्यांचं गजरोड ते इंग्लंड वगैरे सगळीकडे सगळं मुलखात गाजलं.
दोन हजार एक साली एकवीस दिवशी इंग्लंड
किती दोन हजार दोन
एक साली
किती वर्ष झाली
हजार एक साली किती वर्ष झाली?
पंचवीस सिल्वर जुबली झाली.
जरा मागे सर.
बर बर बर. फोटो असतील की तुमचे?
हो हो, फोटो आहेत, फोटो आहेत, सगळं आहे.
आहेत आहेत सगळं सगळं आहे.
फोटो वगैरे सगळे सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे.
आहेत फोटो घेऊन एकदा भेटतो तुम्हाला.
बर, भेटू.
हाके सर, आज आरेवाडी बिरोबा देवाचं दर्शन घेतलेलं आहे, यावर काय सांगाल?
हो, आमच्या मानदेशामधला हा बिरुदेव,
जरा जरा मागे सर.
या बिरुदेवाचं आणि या माणदेश परिसरातल्या सगळ्या लोकांचं हे ऊर्जास्थळ आहे. आणि दसऱ्याचा कालावधी म्हणजे बिरोबा बनामध्ये उत्सव असतो आणि पावसाळा संपल्यानंतर या दसऱ्याच्या दिवसानंतर लोक सुगीसराईच्या कामाला लागतात. पुन्हा वर्षभराची एनर्जी हे अमावस्या आणि पौर्णिमा या बिरोबाच्या ठिकाणी यात्रा भरते आणि सर्वसामान्य माणसाचं हे ऊर्जास्थळ आहे, प्रेरणास्थळ आहे. आणि आपला घोड्यावरचा देव म्हणजे आपल्या आयुष्याच्या सर्व वाटचालीमध्ये या देवाच्या साक्षीनं देवाला कौल लावल्याशिवाय या परिसरातला माणूस आपल्या जीवनाचं कुठलंही काम सुरू करत नाही. असा हा भक्तिभावाचा हा दसरा या बिरोबा बनामध्ये साजरा होतोय. आणि आज मला यायला इथं योग
ओबीसी साठी आपला मोठा लढा आहे, यावर काय सांगाल?
ओबीसीसाठी याच सर्व बांधवांचं, ह्या बांधवांकडे जर तुम्ही मोबाईल फिरवला, याचे व्हिज्युअल्स घेतले तर या माणसांना आजही ओबीसीचं आरक्षण किती महत्त्वाचं आहे. स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांच्या प्रयत्नानं विजय एन टीच्या माध्यमातून, विजय एन टी म्हणजेच ओबीसीमधला साडेतीन टक्क्याचा भाग, हे ओबीसीचं आरक्षण टिकवणं म्हणजे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांच्या प्रयत्न आणि मुलांचं शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आत्ताचं ताटातलं आपलं आरक्षण वाचवणं यासाठी आम्ही काम करतोय. आणि या आरेवाडीच्या बिरोबा बनाला, बिरोबाच्या साक्षीनं बिरोबाला आशीर्वाद मागायला आलो. ठरवून जायचं म्हणलं तर मुंबईमध्येच तुमची आमची संख्या एक लाख लोक राहतात. या एक लाख लोकांनी जर ठरवलं एकच दिवस आपण वर्षातला काढायचा आणि आझाद मैदानाकडे जायचं, नाही जर इथल्या या चिरेबंदी वाड्यांना आपण थ्रेड्स पोचवले तर माझं नाव दुसरं. कारण मुंबईमध्ये किती संख्येनं तुम्ही राहतात, ज्या पद्धतीनं देवाचा जत्रा आपण ज्या भावनेनं साजरी करतो त्याच भावनेनं आपल्या पुढच्या पिढ्यांच्या हक्काधिकारासाठी एक दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊ आणि या महाराष्ट्र शासनाला दाखवूया की आमची संख्या किती आणि तुमचा हाल काय केलाय.
लक्ष्मण हाके हे ज्यावेळेस लहानस रोपट होतं त्यावेळेस ते कुणाच्या बापाला वाकलं नाही आणि आता तर त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळं लक्ष्मण हाके वाकणारा माणूस नाही आहे, लढणारा माणूस आहे, विकणारा माणूस नाही आहे, टिकणारा माणूस आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके यांची ही वाढती लोकप्रियता आपल्याला बघायला मिळते.
धन्यवाद, धन्यवाद.
धनाजी गडदे या ठिकाणी आपले चळवळीतले जुने सहकारी धनाजीराव या पुढे जरा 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 पुढे पुढे पुढे.
आमचे जुने सहकारी.
तिकडे बघा धनाजीराव. माननीय श्री धनाजी गर्दे, प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांचे जवळचे मित्र, सहकारी, चळवळीचे खंदे कार्यकर्ते.
बाज तालुका जत, सहकारी.
त्यांचं मूळ गाव बाज, तालुका जत, जिल्हा सांगली. धनाजीराव, हात जोडा सगळ्यांना. ते कधी बोलत नाहीत, काम मात्र करतात.
चला चला. अरे ए थांब, शाळेत जातो का नाही सांग मला, थांब.
धन्यवाद.
जातोय का नाही?
आज आरेवाडी बिरोबा देवालयामध्ये आलेलो आहे, आरेवाडी बिरोबा बनामध्ये आलेलो आहे. बिरोबा बनामध्ये नऊ दिवसाचं नवरात्र आज झालेलं आहे आणि आज लास्टचा दिवस म्हणजे नवरत्नाचा घट उठवण्याचा दिवस आरेवाडी बिरोबाचा झालेला आहे. या संदर्भात आपल्यासोबत आरेवाडीचे पुजारी मंडळी आहेत, रामचंद्रजी पाटील साहेब आहेत, पैलवान समाधान कोळेकर साहेब आहेत, त्याचबरोबर आरेवाडीचे सरपंच आहेत, यांच्याशी सरपंच पुत्र आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल?
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आरेवाडी बिरोबा बनामध्ये अमावस्याच्या सकाळ उठून घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या नऊ दिवसामध्ये बिरोबा देवा जसं इतर ठिकाणी अंबादेवीचं किंवा भवानी मातेचं जसं यल्लम्मा मातेचं घट बसवले जाते, त्याच पद्धतीने आरेवाडी बिरोबा बनामध्ये मायाक्का देवी, बिरोबा आणि कामादेवी या तिघांच्या देवळात आम्ही घटस्थापना करतो. या घटस्थापनेसाठी तिन्ही राज्यातून या घटस्थापनेसाठी भक्तगण येत असतात. यावेळी कोण पाच दिवस, कोण सात दिवस, कोण नऊ दिवस असं धाडपिढीसाठी देवाच्या सेवेकरी म्हणून इथं बिरोबा बनामध्ये आज जवळजवळ पंचवीस ते तीस हजाराच्या आसपास भाविक इथं जमा झालेले आहेत. या भाविकांची जेवणाची सोय म्हणून आम्ही रोज सकाळपारी पुजारी त्यांना स्वतः जेवण देतात प्रत्येक धाटपिढ्यांना, आणि संध्याकाळच्या वेळी जे भक्तगण आहेत अन्नदान करणारे, त्या अन्नदान करणाऱ्या भक्तगणाकडून आज गेली नऊ दिवस झालं रोज संध्याकाळी वीस ते बावीस हजार लोकांचा स्वयंपाक इथं केला जातो. आणि हा स्वयंपाक करण्यासाठी जे अन्नदाते आहेत ते अन्नदाते स्वतःच राबतात ते राबतात, पण इथं येणारे जे सेवेकरी आहेत ते सुद्धा त्यांच्या हाताखाली लागेल ते मदत करतायत. आणि एक हा आमच्या आरेवाडीच्या याच्यातला म्हटलं तर बिरोबा यात्रेनंतरचा सर्वात मोठा उत्सव म्हटलं तर आमचा हा दसरा उत्सव आहे. पण या दसरा उत्सव म्हणजे नऊ दिवसाचा हा भरगच्च मोठा कार्यक्रम आहे. जो सकाळी पहाटे बिरोबाची आरती होते शीतळ आणल्यानंतर, त्याच्यानंतर दिवसभर ओव्याचा कार्यक्रम चालला जातो. संध्याकाळी परत आरतीचा कार्यक्रम होतो. आरती झाल्यानंतर परत गजनृत्याचा कार्यक्रम, सीतांचं भैत, असा वेगवेगळ्या रूपानं विविध रंगानं ढंगानं हा आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो.
आपण आरेवाडी बिरोबा देवाचं महात्म्य नेमकं काय सांगाल?
परमेश्वराचं महात्म्य म्हणजे सांगेल तेवढं कमी आहे. हा काशीलिंग भगवंत जर तुम्ही मनोभावे एखाद्या भगवंताला जर तुम्ही मागणी केली, मनोभावे जर तुम्ही एखादी प्रार्थना केली की परमेश्वरा माझ्या घराला कुठलं सुखशांती लाभू दे, जनावर असतील किंवा अन्य कुठल्या गोष्टी असतील, नक्कीच जर मनोभावे तुम्ही या परमेश्वराची सेवा केली, मनोभावे जर या भगवंताला जर तुम्ही प्रार्थना केली तर नक्कीच तुम्ही जे हाती काम धराल त्याला यश नक्कीच आपला काशीलिंग देतो. याचं मूर्तिमंत उदाहरण किती तर आहेत.
आता परवा दिवशी रविवारी संध्याकाळी रात्री बारा नंतर कडेडा झाला. हा कडेडा कशाचा असतोय? तर हा कडेडा हौसाचा असतोय, नवसाचा असतोय. परमेश्वर ज्यांच्या हाकाला धावलेला असतोय ती प्रत्येक जण नवस पूर्ण करण्यासाठी आलेला असतात. आणि कडेडा काढण्याची प्रथा बघा, अनवाणी पायी जो परिसर आहे विस्तीर्ण, हा शेकडो एकराचा बनाचा परिसर आहे, त्याला अनवाणी प्रदक्षिणा घातली जाते. जिथून सुरुवात केला जातो तिथं समाप्ती केली जाते.
अनवाणी म्हणजे काय?
अनवाणी म्हणजे पायामध्ये चप्पल न घालता, मग वयस्कर असतील, तरुण मुलं असतील, लहान बाळ असतील, तरुण मुली असतील, हे सगळीजण समोर जे पूर्वेच्या बाजूला जे पावत काय त्या पावतकराचं चांगभलं करत रात्री बारा नंतर म्हणतोय मी आंघोळी करून भगवंताचं चांगभलं करत देवाच्या दरबारात येऊन गाभाऱ्यातून भंडारा लिहून घंटा वाजवून तिथून सुरुवात केली जाते आणि पूर्ण प्रदक्षिणा करून पुन्हा तिथं समाप्ती केली जाते. हा कडेडा म्हणजे वाटतो का सोपा नाही, कारण वाट सळली नसत्या, रानात नसते, काट्याकुटा असतात, तारा असतात, जाळे असतात, अन्य डोंगर कपारीच्या कडन असतोय सगळा हा पूर्ण पूर्ण. हा कशाचा असतोय कडेडा? तर इच्छा पूर्ण झालेली असते, नवस पूर्ण झालेली असते, किंवा काय भक्त जर माझं नवस पूर्ण होते म्हणूनच हा कडेडा असतो. भगवंताची लीला आघात आहे.
पाटील साहेब, मी तुमच्याकडे येतोय. एकंदरीत पाहता आरेवाडी बिरोबा देवाच्या प्रांगणामध्ये बिरोबा मंदिराच्या शेजारी कोणकोणती मंदिर आहेत काय सांगू शकाल?
बिरोबाच्या शेजारी ज्याची सेवा केली बिरोबाची अगदी निश्चिंतपणे, ते सूर्याबाचं मंदिर आहे, त्याच्या शेजारी भागोबाईची मूर्ती आहे आणि जे आरेवाडी कोळेकरांचं मूळ वंशज आहे रामा कोळेकर, त्यांचंही मंदिर इथं आहे. त्या मंदिराला लागूनच तिथं भव्य मोठं मंदिर म्हटलं तर मायाक्का देवीचं आहे, कामादेवीचं मंदिर आहे, सर्व कोळेकर लोकांचा जो कुलदैवत आहे धोळोबा मंदिर, ते इथं मंदिर आहे. त्याचप्रमाणे महादेवाची पिंड आहे, हनुमान आणि शनिदेवाचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे इथं कामादेवीचं मंदिर आहे. त्याचप्रमाणे जे आरेवाडीचे पुजारी आहेत त्यांना आपण धोपं म्हणतो, ते चार धोपे आहेत आणि त्या धोप्याबरोबर डोंगरचा जे मूळ देवस्थान आहे त्या डोंगरच्या काशीलिंगाचं बी इथं मंदिर आहे. अशी विविध देवांची इथं मंदिरं बिरोबाच्या बनामध्ये आहे.
आता आपल्या इथं टिकमल किती फुटाच्या बनणार आहेत देवासाठी?
आता आपल्या दोन डिकमळ्या आहेत पस्तीस फुटाच्या बनवलेल्या आहेत आणि आता ज्या दोन डिकमळींचं काम चालू आहे लाईटिंगबद्दल, ते एका एकावन्न फुटाच्या दोन डिकमळीचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे, बाकीचं काम प्रगतीपथावर आहे.
त्याच्यावरती तेल घालण्यासाठी वाट पायरी केली जाणार.
त्याच्या त्याच्यावर जाण्यासाठी इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं वर जाण्यासाठी शिडी राहणार आहे. मनुष्य न जाता इथून खाली तेल खाल्या कोपऱ्यातून गेलं तर बटन दाबलं तर वर शेवटच्या टोकाला जाऊन ते तेल आणि बाकीच्या सर्व ठिकाणी लाईटिंगची सोय आहे.
आता मला सांगा, मायाका देवीची महात्म्य काय सांगाल?
मायाका देवी म्हणजे आपली चिंचणी स्वप्नभेद आहे. त्यामध्ये आपण बघतो की बिरोबाची बहीण आहे. बिरोबाची बहीण कशी आहे?
तर ती बहीण मानलेली बहीण आहे, जिनं संगोपन केलं, बिरुदेवाचं बालपण जिनं वाढवलं, जगवलं, बिरुदेवाला सर्व लीला भरपूरच्या जिथं काय घडल्या असेल त्या परिसरात घडल्या. मायाकाची यात्रा ही आपल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये नव्याची पुणीव म्हणतो आपण आपल्या ग्रामीण बोलीभाषेमध्ये, नव्याच्या पुणीपासून स्टार्ट होते. आरेवाडीतील असतील या महाराष्ट्रातील कित्येक भक्त असतील, बैलगाडी घेऊन तिथं जा गेली जाते. नदीवरती बैल सोडून स्वच्छ धुवून घेतली जाते. नंतर तीन ते चार दिवस तिथं मुक्काम केला जातो. मायाक्का ही अशी म्हण आहे आमच्या ओळी ओळीमध्ये मौखिक स्वरूपामध्ये आमचे पूर्वज सांगतात की मायाक्का ही ओल्या झाडाला आग लावणारी देवी आहे. म्हणजे ती देवी इतकी साधी भोळी आहे, तिच्या जर भक्तिभावानं मनोभावे जर सेवा केली तर तुमच्या हक्काला धावणारी आहे, तुम्हाला रिझल्ट त्या गोष्टीचा लवकरच येणार आहे. पण जर तुम्ही काय गोष्टी वेगळ्या पद्धतीने करायला गेला तर त्याचा सुद्धा रिझल्ट तुम्हाला लवकरच येणार आहे. मायाक्काची लीला आघात आहे, न सांगण्याच्या पलीकडच्या या. जर कोणाला अनुभव घ्यायचा असेल तर भक्तिभावानं तुम्ही एकदा मायाक्काला काहीतरी बोलून बघा, मागून बघा. पण मागणं सुद्धा रीतीत असावं, देवालाही ते पटलं पाहिजे, त्या गोष्टी सगळ्या असावं. त्या मायाक्का नक्कीच आपल्या हक्काला धावणारे, नवसाला पावणारे माझी मायाक्का.
एकंदरीत पाहता आज आपण आरेवाडीचे पुजारी, त्याचबरोबर आरेवाडी गावचे पोलीस पाटील, त्याचबरोबर नामांकित पैलवान पैलवान समाधान कोळेकर यांच्या आपण प्रतिक्रिया आरेवाडी बिरोबा देवाच्या संदर्भात घेतल्या. नमस्कार, मी Chandrakant Kharat, C K Marathi news, Kavathe Mahankal, Arewadi.